बऱ्याच व्यक्तींना पोट साफ न होणे हा त्रास असतो. काही जणांना हा त्रास जुन्या स्वरूपाचा असू शकतो, तर काही जणांना हा काही काळापुरता पोट साफ न होण्याचा त्रास हा असू शकतो. तर आज आपण या पोट साफ न होण्यावर काय उपचार घरच्या घरी करू शकतो याविषयी बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Sheetal Lomte Ayurveda for ऑलमध्ये आपले स्वागत करते आहे. Ayurveda for all या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्याला जर काही आजारांसाठी माझ्याशी कन्सल्ट करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी कन्सल्ट करू शकता. माझ्याशी कशा प्रकारे कॉन्टॅक्ट करायचं याविषयी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यावर तुमचे नाव, वय आणि आजार लिहून पाठवल्यास तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. पोट साफ न होण्याची काय कारणे आहेत याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मलावरोध म्हणजेच पोट साफ न होणे हे दोन प्रकारचे असू शकतात, ज्यामध्ये पहिला प्रकार आहे की तात्पुरता जो मलावरोध जर निर्माण झालेला असेल तर आपण त्यावर काय उपचार कर करायला हवे किंवा कशा प्रकारचा आहार घ्यायला हवा की जेणेकरून तो त्रास आपला दूर होईल. दुसरा प्रकार आहे की ज्यांना जुन्या स्वरूपाचा असा आजार आहे आणि तो आजार घालवण्यासाठी आपण काय काय करू शकतो याविषयी असे दोन प्रकारे आपण आज माहिती बघणार आहोत. यावर काय आहार घ्यायला हवा किंवा काय उपचार करायला हवा. पोट साफ न होणे जर हे तात्पुरत्या स्वरूपाचे असेल तर आपल्याला आहाराकडे लक्ष देणं गरजेचे आहे. म्हणजे पोटामध्ये आधीच साचलेला मल हा बाहेर पडलेला नसतो, त्या कारणाने अधिक आहार घेणे किंवा चुकीचा आहार घेतल्यास आपल्या पचनसंस्थेवर ताण येतो आणि जो काही आपण आहार घेतलेला आहे तो देखील व्यवस्थित पचत नाही आणि पुन्हा मलावरोध हा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे जर आपल्याला मलावरोध झाला असेल, पोट साफ होत नसेल तर आपल्या आहाराकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या वेळेला पोट साफ होत नाही त्यावेळेला कोणत्याही प्रकारचा घन आहार म्हणजे सॉलिड डाएट घेणे टाळायचे आहे. शक्य होईल तेवढा आपल्याला पातळ लिक्विड डाएटच घ्यायचा आहे किंवा लंघन म्हणजेच उपवास केल्यास अधिक फायदा होतो. म्हणजे पोटामधील जो काही साचलेला भाग आहे, अन्नाचा भाग आहे किंवा मलभाग आहे, हा बाहेर पडायला मदत होतो किंवा जो अन्न भाग आहे तो पचायला शरीराला वाव मिळतो. जर आपण उपवास करत असाल तर ते अगदीच चांगले आहे. आपल्या पोटाला दोन तीन दिवस आराम देखील मिळतो आणि जो काही अपाचित आहार आहे तो देखील पचल्या जातो.
परंतु काही व्यक्तींना अगदी उपवास करणे शक्य नसते, मग अशा वेळेला आपण काय घ्यायला हवे? तर दिवसातून दोन वेळा किंवा तीन वेळा घरी बनवलेले ताक, ज्यामधील पूर्णतः लोणी काढलेले असावे, अशा प्रकारचा ताक आपण दोन तीन वेळा घ्यावे, ज्यामध्ये जिरेपूड आणि सैंधव टाकावे, जेणेकरून आपल्या जो काही पोटातील अपचित अन्नरस आहे याचे पचन योग्यरित्या होईल, कारण ताक हे पचनासाठी उपयुक्त असे ठरते. केवळ ताक पिणे देखील शक्य नसेल तर आपण भाताची पेज गाईचे तूप टाकून आपण दोन वेळेच्या आहारामध्ये हे घेऊ शकतो. भाताची पेज म्हणजे काय, तर तांदूळ हे कमी प्रमाणात घेऊन त्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी टाकायचे आणि असा शिजवलेला भात त्याचं वरचं वरचं पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये गाईचे तूप आणि थोडेसे मीठ टाकून घ्यावे आणि काही वेळानंतर ती शिजवलेल्या भाताची जी काही पेज आहे अशी पेज खावी. या भातामध्ये आपण हिंग किंवा जिरेपूड देखील टाकून घेऊ शकतो, ज्यामुळे आपले पचन हे सुधारते. असे दिवसातून दोन ते तीन वेळा भात घेतल्यास आपल्या पचन संस्थेवर जो आलेला भार आहे हा कमी होतो आणि पचायला हलके जाते. हे तर झाले जेव्हा आपल्याला काही काळापुरता मलावरोध असतो किंवा काही काळापुरते आपले पोट हे साफ झालेले नसते. पण ज्यांना जुनाट प्रकारचा त्रास आहे, ज्यांचे पोट हे वारंवार पोट हे साफ होतच नाही आणि काही दिवसानंतर परत हा त्रास उद्भवतो, अशांनी आपल्या आहाराकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अशा व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये पालेभाज्या, फळं आणि ताकाचा समावेश आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात करावा किंवा ज्या आहारामध्ये फायबरचा समावेश जास्त प्रमाणात आहे असा आहार आपल्या दि दिनचर्येमध्ये वाढवावा. ज्यांना जुनाट प्रकारचा पोट साफ होण्याचा त्रास आहे अशांनी त्यांच्या कारणाकडे लक्ष देणे गरजेचे आहे की असे आपल्या शरीरासोबत का होते, पोट साफ न होण्याची वेगवेगळी कारणे काय आहे याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये तुमच्या दिनचर्येमधील तुम्हाला कारण हे नक्कीच सापडेल. ज्या कारणामुळे आपल्याला वारंवार पोट साफ न होण्याचा त्रास होतो हे कारण एकदा सापडले की आपण त्या कारणापासून लांब राहू शकतो. मग ज्यांना जुनाट असा प्रकारचा त्रास आहे, ज्यांना वारंवार पोट साफ होत नाही, अशांनी आपल्या याच्यातील दिनचर्येतील कारण नक्की शोधावे आणि त्या कारणांपासून लांब राहावे. ज्यांना वारंवार पोट साफ न होण्याचा त्रास होतो अशांनी आल्याचा रस, सैंधव मीठ आणि लिंबाचा रस यांचे मिश्रण दिवसातून तीन वेळा तरी घ्यावे.
तसेच दुपारच्या जेवणानंतर ताक आणि सेंधव मीठ यांचे आवर्जून सेवन करावे. सकाळी उठल्यावर देखील पोट सहजतेने साफ होत नाही, अशा व्यक्तींनी देखील सकाळी अनशनपोटी जर गरम पाणी प्यायल्यास पोट त्वरित साफ होण्याला मदत होते. रात्री झोपताना दुधाबरोबर जर एक चमचा एरंड तेल त्यामध्ये टाकावे आणि असे आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी करावे. यामुळे आपल्या ज्या आतड्यांना आलेला रुक्षपणा आहे हा कमी होण्यास मदत होते आणि आपले जे काही जुनाट पोट साफ न होण्याचा त्रास आहे हा दूर होण्याला मदत होते. जेवणामध्ये जर तांदळाची पेज आपण जास्त प्रमाणात घेतली किंवा तांदळाची पातळ खिचडी यांचे सात दिवस जर तूप टाकून सेवन केले तर आपल्याला जुनाट असलेला जो काही पोट साफ न होण्याचा त्रास आहे हा दूर व्हायला मदत होते. आहाळीव यांचा समावेश जर आपल्या आहारात केला तर मलावरोधाचा जो त्रास आहे, पोट साफ न होण्याचा त्रास आहे हा दूर होण्याला मदत होते. आपल्या आहारामध्ये आळीवची खीर, आळीवचे लाडू यांचा समावेश आपण करू शकतो. जेवणानंतर जवस आणि तीळ यांचं सेवन केल्यास आपल्या पचन संस्थेवरील भार हा कमी होतो. जवस आणि तीळ यामध्ये फायबर्स असतात आणि फायबर्समुळे आपल्याला जो काही पोट साफ होण्याचा त्रास आहे हा दूर व्हायला मदत होते. कोणत्याही प्रकारचा अर्धा तास आपण व्यायाम हा करू शकतो, ज्यामध्ये चालणे आहे, योगासन आहे, इतर कोणत्याही प्रकारचा व्यायाम आपण केल्यास आपल्या पोटातील जे काही साठलेला मळ आहे हा बाहेर पडायला मदत होते. हे सगळे उपाय जर आपण घरी केले तर आपल्याला जो काही पोट साफ न होण्याचा त्रास आहे हा नक्कीच दूर होतो. परंतु कधी कधी काही आजारपणामुळे किंवा काही जास्त जुनाट पोट साफ न होण्याचा त्रास असतो, तो त्रास मात्र या उपायांनी कमी होऊ शकत नाही. अशा वेळी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आयुर्वेदिक उपचारामध्ये आपण औषधोपचार तर करतोच, याबरोबर पंचकर्म उपचार देखील केले जातात. औषधोपचार हे जे आहे हे व्यक्तीचे आजार, आजाराचे स्वरूप, त्याची प्रकृती, वय यांना बघून केले जातात. त्यामुळे जेव्हा केव्हा आपल्याला औषधोपचार घ्यायचा आहे तेव्हा मनाने न घेता आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावा. पंचकर्म उपचार करताना देखील आपण व्यक्तीचे वय, आजार, आजाराचे स्वरूप आणि त्यांना कोणते पंचकर्म उपचार योग्य राहील हे ठरवावे लागते. तेव्हा पंचकर्म उपचार देखील घेण्यासाठी आपण आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतो. आयुर्वेदिक पंचकर्म उपचारामध्ये स्नेहन, स्वेदन, बस्ती, विरेचन असे विविध उपचार हे पोट साफ न होण्याच्या आजारांवर केले जातात. तर अशा प्रकारे जर आपले पोट हे तात्पुरते साफ होत नसेल किंवा जर आपल्याला पोट साफ न होण्याचा जुना देखील त्रास असेल तर आपण नक्कीच या उपायांनी कमी करू शकतो किंवा औषधोपचाराने देखील आपण त्याला कमी करू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. ऑनलाईन कन्सल्ट करायचे असेल तर डिस्क्रिप्शनवरील माहितीवरून माझ्याशी तुम्ही कन्सल्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.